सध्या संपूर्ण देशभरातच online gaming बाबत समस्या आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर त्यामुळे अनेक गुन्हेगार सुद्धा निर्माण होत आहेत आणि गुन्हेगारीच्या अनेक घटना किंवा आत्महत्याचे अनेक प्रकार या ऑनलाईन गेमिंगमुळे होताना दिसून येत आहेत. गेल्या काही वर्षांपासून वाढत असलेल्या online gaming क्षेत्राला नियमन करण्यासाठी आणि ऑनलाईन जुगार थांबवण्यासाठी केंद्र सरकारने आता मोठा निर्णय घेतलाय. केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकतेच ऑनलाईन गेमिंग संदर्भात एक विधेयक मंजूर केलंय. हे विधेयक कायद्यात रूपांतरित झाल्यावर पैशांवर आधारित असलेल्या सर्व ऑनलाईन गेम्सवर बंदी घालण्यात येणार आहे. नेमकं हे विधेयक काय आहे आणि त्यामध्ये कोणती तरतूद करण्यात आली आहे तेच सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय आपलं आवडतं news portal Time Maharashtra. Online gaming विनियमन आणि प्रोत्साहन कायद्यानुसार बँक्स तसेच इतर आर्थिक संस्थांना ऑनलाईन जुगाराशी संबंधित असणाऱ्या व्यवहारांसाठी आता बंदी असणार आहे आणि याच्यासाठी जो निधी हस्तांतरित करण्यात येत असतो त्याच्यासाठी सुद्धा परवानगी नसणार आहे. या विधेयकामध्ये ऑनलाईन जुगाराशी संबंधित सर्व जाहिरातींवर पूर्णपणे बंदी घालण्याची तरतूद करण्यात आली आहे. या कायद्यानुसार ई स्पोर्ट्स आणि इतर विनामूल्य कौशल्य आधारित खेळांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. याशिवाय भारतामध्ये कार्यरत असलेल्या कोणत्याही नोंदणी नसलेल्या किंवा बेकायदेशीर गेमिंग प्लॅटफॉर्मवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. जुगार आणि व्यसनाधीनच्या समस्या ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून ऑनलाईन गेमिंगवर अठ्ठावीस टक्के जीएसटी लागू करण्यात आल्यानंतर हे क्षेत्र सरकारच्या रडारवर आलंय. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस पासून ऑनलाईन गेम मधून मिळणाऱ्या कमाईवर तीस टक्के कर आकारला जातो. त्याचबरोबर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये भारतीय न्याय संहितेनुसार अनधिकृत जुगार हा एक फौजदारी गुन्हा मानला गेलाय आणि यामुळे त्यामध्ये सात वर्षांपर्यंतच्या शिक्षेची आणि मोठ्या दंडाची तरतूद सुद्धा करण्यात आली आहे. शिक्षण मंत्रालयाने पालकांना आणि शिक्षकांना मुलांमध्ये वाढणाऱ्या व्यसनाधीनच्या धोक्याबद्दल सल्लागार देखील जारी केलाय. या विधेयकानुसार online gaming क्षेत्रासाठी इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाला नियामक म्हणून नियुक्त केले जाईल. या मंत्रालयाला भारतात कार्यरत असलेल्या कोणत्याही अनधिकृत किंवा बेकायदेशीर साइट्सवर बंदी घालण्याचे अधिकार असतील. केंद्र सरकारच्या अंदाजानुसार रिअल मनी गेमिंग अर्थात ऑनलाईन खेळांच्या जुगारावर दरवर्षी देशातील पंचेचाळीस कोटी जनता तब्बल वीस हजार कोटी रुपये गमावतात. समाजासाठी या मोठ्या समस्येला संपूर्ण प्रतिबंध आणणारे विधेयक loksabha ने मंजूर केले. केंद्रीय मंत्री Ashwini Vaishnaw यांनी हे विधेयक मांडलं.
मंगळवारीच केंद्रीय मंत्रिमंडळाने या विधेयकाला मान्यता दिली होती. या विधेयकामुळे सरकारी तिजोरीत येणाऱ्या मोठ्या महसुलावर पाणी सोडावं लागणार आहे. ऑनलाईन गेमिंगचा प्रचार आणि नियमन विधेयक दोन हजार पंचवीस नुसार कोणत्याही स्वरूपातील पैशांच्या खेळावर बंदी घालताना ई स्पोर्ट्स आणि ऑनलाईन सोशल गेमिंगला प्रोत्साहन देण्याचा आता प्रस्ताव देण्यात आलाय. आणि हे विधेयक मांडले जात असताना विरोधकांनी एस I आरच्या मुद्द्यावरून गदारोळ माजवला होता. अनेक कुटुंब उद्ध्वस्त करणाऱ्या या महत्त्वाच्या विषयावरील चर्चेत विरोधकांनी सहभागी व्हावे असे आवाहन सभागृहाचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केलं होतं. ओम बिर्ला यांनी केलेल्या आवाहनाला न जुमानता गोंधळ विरोधकांकडून थांबवण्यातच आला नाही आणि त्यामुळे कोणत्याही चर्चेविना या विधेयकाला मंजुरी देण्यात आली. या विधेयकात ऑनलाईन गेमिंगचे तीन भाग करण्यात आले. पहिला तो म्हणजे ई स्पोर्ट्स आहे, ज्यामध्ये धोरणात्मक विचार, टीमवर्क आणि सांस्कृतिक देवाणघेवाण समाविष्ट करण्यात आली आहे. दुसऱ्या भागात शैक्षणिक आणि मनोरंजक मानले जाणारे सॉलिटेअर, बुद्धिबळ आणि सुडोकू सारखे ऑनलाईन सोशल गेम आहेत. तर ऑनलाईन गेमिंगच्या विधेयकामध्ये online money games बाबतचा हा तिसरा विभाग आहे आणि हा विभाग समाजासाठी गंभीर चिंतेचा विषय ठरल्याचं वैष्णव यांनी नमूद केलंय. या व्यसनामुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत आणि आत्महत्येची प्रकरणं सुद्धा समोर येताना पाहायला मिळतात. या गेम्समुळे व्यसन, आर्थिक नुकसान, फसवणूक, मनी लॉन्ड्रिंग आणि अगदी दहशतवाद देखील वाढल्याचं निदर्शनास आलंय. या विधेयकामध्ये असं स्पष्ट करण्यात आलंय की ऑनलाईन मनी गेम खेळणाऱ्यांना कोणतीही शिक्षा केली जाणार नाहीये. अशा गेम्सचे सेवा प्रदाते, जाहिरातदार, प्रमोटर आणि आर्थिक सहयोगी यांच्यावरच याबाबत कारवाई केली जाणार आहे. या कायद्यानुसार ऑनलाईन मनी गेम ऑफर केल्यास किंवा चालवल्यास तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा एक कोटी रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. जाहिरातींशी संबंधित उल्लंघन केल्यास दोन वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा पन्नास लाख रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. वारंवार केलेल्या गुन्ह्यांसाठी तीन ते पाच वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि दोन कोटी रुपयांपर्यंत दंड आकारला जाऊ शकतो. सर्व मोठे गुन्हे दखलपात्र आणि अजामीनपात्र असतील असं या विधेयकामध्ये नमूद करण्यात आलंय. ऑनलाईन गेमिंगची समस्या दिवसेंदिवस वाढतानाच पाहायला मिळते. याविषयी अधिवेशनामध्ये सुद्धा चर्चा करण्यात आली होती आणि त्यानंतर आता यावर विधेयक मांडण्यात आलंय आणि त्याला मंजुरी देखील देण्यात आली आहे. आता या विधेयकानुसार किती जण याचं पालन करतात किंवा आता यामुळे कुठेतरी या गेम्सला प्रतिबंध लागतो का हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर तुम्ही सुद्धा ऑनलाईन गेम खेळताय का किंवा खेळणाऱ्यांना सपोर्ट करताय का?
तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि खरंच आता हे, हे खरं तर असं सांगण्यात आलंय की जे online games खेळतील त्यांना शिक्षा होणार नाहीये, पण ही जी ऑनलाईन गेम आहे ती किती घातक ठरते याचा सुद्धा प्रत्येकाने विचार करणं गरजेचं आहे. ऑनलाईन गेम संबंधी बाबत जे विधेयक मंजूर करण्यात आले त्याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.